आजच्या या अतिशय महत्त्वपूर्ण अशा कार्यक्रमामध्ये ज्यांनी आता आपले विचार मांडले, अतिशय बॅलन्स्ड ज्याला म्हणतो आपण, अतिशय संतुलित अशा स्वरूपाचे विचार, मी डॉक्टर नेत्रपाल सिंग सर यांचे या ठिकाणी मी आभार मानतो. beed नगरीमध्ये येऊन आपण हे कार्यक्रमाच्या ठिकाणी जे विचार ठेवलेत, जो एक वेगळा विचार आमच्या सगळ्यांना दिलात, त्याबद्दल मी सर्वांच्या वतीने आपले या ठिकाणी आभार व्यक्त करतो. विचार मंचावर ज्यांना आपण सुरुवातीला आपण कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच ज्यांचं आपण पूजन केलं, असे विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, त्याचबरोबर ज्यांनी या देशाला धम्म दिला असे देवानाम पिय पियदस्सी म्हणून भारतातच नव्हे तर भारताच्या बाहेर सुद्धा धम्माचा प्रसार करणारे सम्राट अशोक आणि आपल्या कर्तृत्वाने, आपल्या गुणवत्तेने आणि आपल्या अलौकिक अशा कार्यामुळे सर्व विश्वाला भूषण असणारे विश्वरत्न, विश्वभूषण, भारतरत्न, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, विचार मंचावर उपस्थित असणारे माझे सहकारी, या ठिकाणी ज्यांनी मार्गदर्शन केलं असे डॉक्टर नेत्रपाल सिंग सर, माझे सर्व सहकारी, या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व बंधू आणि भगिनींनो, मला या कार्यक्रमासाठी जेव्हा सांगण्यात आलं की असा एक खूप चांगला कार्यक्रम आपल्या बीडमध्ये होत असतो, कारण चौदा एप्रिल म्हटलं की डॉक्टर बाबासाहेबांची जयंती धूमधडाक्यामध्ये साजरी होते, आपण ती करतो सर्वजण. आणि पोलिसांचं त्यामागचं आपल्याला माहिती असेल की जेव्हा जयंती असते त्यावेळेला जयंतीच्या अनुषंगाने ज्या ज्या गोष्टी आपल्याला बंदोबस्त असेल, शांतता समितीच्या बैठका असतील, अनेक गोष्टी असतील, या सर्व गोष्टींचं नियोजन पोलीस दलातर्फे होत असतं. मला जेव्हा माहिती मिळाली की असा एक अभिनव कार्यक्रम गेल्या दहा वर्षांपासून बीडमध्ये होतो, त्यावेळेला मी आयोजकांना म्हटलं जर संधी मिळाली तर मी अशा कार्यक्रमाला उपस्थित राहण्यासाठी येण्यासाठी इच्छुक आहे आणि त्यांनी मनाचा मोठेपणा दाखवून मला या ठिकाणी बोलवलं, त्याबद्दल मी सर्व आयोजकांचे या ठिकाणी आभार मानतो. मी गेल्या एक तासापासून तुम्हा सर्वांना बघतोय, तुम्ही शांतपणे, अतिशय शांत चित्ताने हे सर्व सरांचं भाषण आपण अतिशय शांत चित्ताने ऐकत होतात आणि हे माझ्यासाठी खूप नवीन होतं, कारण हे नवीन अशासाठी आहे की अनेक सभांचे बंदोबस्त आम्ही करतो, अनेक व्याख्यानांच्या ठिकाणी जातो, पण इतकी शांतता आणि इतकी प्रबुद्ध जनता बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळत नाही. त्याबद्दल मी तुमच्या सगळ्यांचं अभिनंदन करतो. तुम्हाला माहिती आहे की आम्हाला बऱ्याच ठिकाणी जेव्हा आम्हाला बोलवलं जातं त्या ठिकाणचा जो श्रोता वर्ग असतो त्याचा एक वेगळा, त्याची एक अपेक्षा वेगळी असते, त्याला एक वेगळ्या पद्धतीने अपेक्षा असते. पण इथे फक्त चांगले विचार ऐकण्यासाठी आणि काहीतरी इथून विचारांची शिदोरी आपल्यासोबत नेण्यासाठी तुम्ही सर्वजण इथे आलेला आहात. आणि माझ्या महिला भगिनी या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावर, मला याचा विशेष आनंद वाटतोय. माता भगिनी सर्व या ठिकाणी आलेल्या आहेत. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की कुटुंबामध्ये महिलांची जी भूमिका आहे ती अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि ती भूमिका आपण सर्व अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडताय. कारण डॉक्टर बाबासाहेबांचे विचार असतील किंवा इतर सर्व थोर महापुरुषांचे विचार असतील, हे आपल्या मुलांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे प्रामुख्याने महिला मंडळी घरातली करत असतात. कारण आमचा अनुभव असा आहे की बऱ्याचशा पुरुष मंडळींना स्वतःच्या कामातून अजिबात वेळ मिळत नाही. आमच्या सगळ्यांची तीच अवस्था आहे. पण बऱ्याच ठिकाणी मी पाहिलंय की घरातल्या माता भगिनी ज्या असतात त्या मुलांना महापुरुषांबद्दल आणि त्यांच्या कार्याबद्दल नेहमी माहिती देत असतात, सांगत असतात. आणि जर सांगत नसाल तर आपण आपल्या एका येणाऱ्या पुढच्या सुजाण नागरिकाचं किंवा सुजाण पिढीचं आपण नुकसान करतोय असं मला वाटतं. मी माझं बालपण ऐतिहासिक अशा महाड भूमीमध्ये गेलेलं आहे आणि ज्या चौदार तळ्यावर जो आपण नेहमीच जो एक उत्सव दरवर्षी साजरा करतो तो उत्सव मी लहानपणापासून बघत आलेलो आहे, कारण मी चौदार तळ्याच्या समोरच राहायचो. त्यामुळे चौदा एप्रिल जेव्हा लहानपणी कळायचं नाही आणि सत्याग्रह जो झाला त्याची जेव्हा त्याची जेव्हा आपण जयंती उत्सव किंवा बाकी उत्सव जेव्हा साजरे व्हायचे तर त्यावेळेला मी लहान होतो, मला काही फारसं कळायचं नाही. ज्या ठिकाणी मनुस्मृतीचं दहन झालं ते एक मैदान जे आहे, क्रांतीस्तंभ ज्या ठिकाणी आहे त्या ठिकाणी आम्ही क्रिकेट खेळायचो. तर त्यावेळेला माहिती नव्हतं की आपण अशा एका भूमीमध्ये राहतो ज्या ठिकाणी क्रांती झाली आणि त्या क्रांतीतून एक फार थोर असे विचार आपल्या जगाला सर्वांना मिळाले आणि आपण सगळ्यांनी जवळून पाहिलं असेल बऱ्याच जणांनी ती जी भूमी पावनभूमी आहे ज्या ठिकाणाहून माणुसकी, मानवता आणि इतर सर्व मूल्यांची लोक म्हणतात की फ्रेंच राज्यक्रांती झाली आणि समता, बंधुता आणि न्यायप्रियता यांची आपल्याला देणगी मिळाली. पण मला असं वाटतं की महाडच्या सत्याग्रहानंतरच भारतामध्ये किमान माणुसकी नावाचा जो प्रकार आहे किंवा मानवतेचा जो लढा आहे तो खऱ्या अर्थाने जो घडला असेल तर तो महाडच्या क्रांतीभूमीमध्ये घडला असं मला वाटतं. त्यामुळे त्याचा मी साक्षीदार आहे. एकोणीसशे एकोणनव्वद साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची, आपण हे सगळ्यांना माहिती असेल की हे जन्मशताब्दी वर्ष होतं आणि त्या वर्षी महाडमध्ये चवदार तळ्याचं सुशोभीकरणाचं पूर्ण काम तयार झालं आणि डॉक्टर बाबासाहेबांचा पुतळा त्या ठिकाणी जो आज विराजमान झाला, आपल्यापैकी बऱ्याच जणांनी त्याचं दर्शन घेतलं असेल. पूर्वी हा पुतळा त्या ठिकाणी नव्हता. त्यानंतर तत्कालीन जे सरकार होतं त्यावेळेला त्यांनी तो त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्याची प्रतिष्ठापना केली आणि त्यानंतर मग बऱ्याच ठिकाणी खूप चांगलं ते सुशोभीकरण झालं तळ्याचं. त्याचं मी साक्षीदार आहे. मी लहान होतो, मी लहानपणी त्या गोष्टी बघितल्या जवळून. पण त्याचा एक चांगला परिणाम असा साधला गेला की येणाऱ्या पिढ्यांना त्या ठिकाणी झालेल्या गोष्टींची जाणीव झाली आणि सामाजिक क्रांती नावाचा जो प्रकार असतो, कारण काय एकोणीसशे नव्वद नंतर जी पिढी आलेली आहे त्यांना बराचसा इतिहास माहिती नाही आहे. आता नेत्रपाल सिंग सरांनी बऱ्याचशा गोष्टींना स्पर्श केला. त्यांनी हिंदीमध्ये अतिशय बॅलन्स्ड असं भाषण केलं. आपने बहुत अच्छे रेफरेंसेस दिए, आपने हिस्ट्री के भी काफ़ी, जैसे आपने nineteen thirty two Pune pact के बारे में भी बताया, काफ़ी सारी चीज़ें आपने बताई और इससे जो हमारे जो श्रोतागण हैं उनको ये मालूमात हुई की ॲक्च्युअल हुआ क्या था. आता मला जे पुस्तक सप्रेम भेट म्हणून देण्यात आलं ते राजर्षी छत्रपती शाहू महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामध्ये झालेला पत्रव्यवहार याचं एक पुस्तक इथे दिलं गेलं. आणि आपल्या सगळ्यांना मित्रांनो सांगण्यासाठी मला म्हणजे खूप चांगली गोष्ट काय आहे माहिती आहे का, की सामाजिक क्रांतीचा जो काही वसा जो घेतला गेला भारतामध्ये तो महाराष्ट्रातनं सुरू झालेला आहे. म्हणजे महाराष्ट्र हा पुरोगामी आपण मानतो याचं कारण असं आहे की या ठिकाणी जेव्हा समता, न्यायप्रियता, बंधुता हे शब्द जगालाच माहीत नव्हते, भारतात तर माहीत असण्याचं तेव्हा काही कारण नव्हतं. त्या काळामध्ये भारतामध्ये असे काही लोक होते, असे काही महापुरुष होते की त्यांना तळमळ लागली होती की ही इथली परिस्थिती बदलायची आहे आणि परिस्थिती बदलण्यासाठी काय करावं लागेल. ही परिस्थिती बदलण्यासाठी इथली जी तत्कालीन समाज व्यवस्था आहे तिच्यातले दोष दूर करावे लागतील आणि अविरत असा संघर्ष आहे. मग क्रांती, ज्याला आपण क्रांती ज्योती म्हणतो असे ज्यो महात्मा ज्योतिराव फुले आणि त्यांनी केलेली जी चळवळ असेल किंवा सावित्रीबाई फुले यांनी केलेली जी चळवळ असेल, यातून जे काही प्राथमिक स्वरूपाचे जे हक्क आपल्याला अपेक्षित होते ते त्या काळातले, ते ते आपल्याला सगळ्यांनाच माहिती, तो इतिहास पुन्हा सांगण्याची गरज नाही. छत्रपती राजर्षी शाहू महाराजांच्या चरित्रामध्ये आपल्याला मगाशी जो उल्लेख केला गेला आरक्षणाच्या संदर्भातला, आणि आता देशातला जर कुठला महत्त्वाचा विषय जर झाला असेल तो म्हणजे आरक्षण आहे. आपण सगळ्यांना माहिती आहे, सगळ्यांना आरक्षण पाहिजे आणि आरक्षणासाठी सर्व संघर्ष करतात. आरक्षण ही गोष्ट पहिल्यांदा ज्यांनी दिली ते छत्रपती राजर्षी शाहू महाराज यांना ही संकल्पना कशी सुचली हे थोडंसं गमतीदार एक प्रकार आहे. आपल्याला कोणी वाचलाय का तो? आपल्यापैकी कोणी कोणी वाचलाय का? घोड्याचा घोड्याचा बरोबर. तर मला वाचताना ते फार चमत्कारिक किंवा मला थोडंसं एक गमतीशीर वाटलं. छत्रपती शाहू महाराज यांना घोडे स्वारीची अतिशय आवड होती आणि ते फार त्यांना घोड्याचा शौक होता. म्हणजे असं बोललं जातं की कोल्हापूर ते मुंबई ते घोड्यावर स्वार होऊन गेले होते. म्हणजे ही जर गोष्ट आपल्याला आता करायची म्हटली तर पंधरा दिवस हॉस्पिटलमध्ये ऍडमिट व्हावं लागेल, म्हणजे घोडेस्वारी झाल्यानंतर. तर एकदा त्यांना सवय होती आणि त्यांना प्राण्यांवर खूप प्रेम होतं त्यांचं. ते त्यांच्या तबेल्यात जायचे, त्यांच्या पागेमध्ये जायचे आणि बघायचे की आपले घोडे किंवा आपली गुरं, गाई गुरं कशी आहेत. जेव्हा गेले एकदा एक दिवस चारा टाकण्याच्या निमित्ताने आणि ते एकदम चारा टाकला जायचा, म्हणजे घोड्यांना जे खाद्य असेल ते एकदम टाकलं जायचं. त्यातले काय व्हायचं, जे अशक्त आणि जे कमकुवत घोडे असायचे त्यांना ते अर्थपोटीच राहायचे, कारण जे त्यातले ताकदवान घोडे असायचे ते बाकीच्या घोड्यांना बाजूला करून ते ते खाणं जे असायचं ते खाऊन टाकायचे आणि मग ते त्यांना मिळायचं नाही. मग त्यांनी सहज म्हणून चौकशी केली की हे का घडतं, याचं कारण काय. तर त्यावेळेला त्यांना कळालं, त्यांच्या लक्षात आलं शाहू महाराजांच्या की याच्यामधले जे दुर्बल आहेत, ज्यांना काही अधिकार नाही किंवा जे संघर्ष नाही करू शकत, ते बरोबर मागे पडतात आणि ज्यांच्यामध्ये ताकद आहे ती लोक पुढे निघून जातात. आणि मग त्यांच्या लक्षात आलं की इथे कुठेतरी आपल्याला सेपरेशन करण्याची गरज आहे. आणि आरक्षणाचा जो मूळ विचार आहे तो हाच आहे की दुर्बलांचं संरक्षण किंवा दुर्बल किंवा वंचित, शोषित, पीडित जे कोणी असतील त्यांना मुख्य प्रवाहामध्ये आणण्यासाठी आरक्षणाची गरज आहे. ती पहिल्यांदा जी निकड आहे, ती गरज जी आहे ती पहिल्यांदा छत्रपती शाहू महाराजांनी ओळखली. आणि सुदैवाने त्या काळामध्ये आपल्या सगळ्यांना माहिती असेल की बडोद्याचे बडोद्याचे जे महाराज होते सयाजीराव गायकवाड, त्यांनी सुद्धा त्यांच्या काळामध्ये या चांगल्या गोष्टींना प्रोत्साहन दिलं. छत्रपती शाहू महाराजांनी त्यावेळेला राजर्षी शाहू महाराजांनी खूप सारे प्रयत्न करून आरक्षणाची संकल्पना रुजवली. अल्प प्रमाणामध्ये का होईना पण तो विचार त्यांनी मांडला आणि मग त्याला मूर्त स्वरूपात आणण्याचं काम डॉक्टर बाबासाहेबांनी जेव्हा संविधान लिहिलं त्या संविधानामध्ये या सर्वच वंचित, शोषित, उपेक्षित सर्वच घटकांची दखल घेतली गेली. अविरत प्रयत्न काय असतात म्हणजे आपण जर डॉक्टर बाबासाहेबांचं जीवनचरित्र पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल की कौटुंबिक पातळीवर अतिशय वाईट परिस्थिती, म्हणजे माता रमाईंचं माता रमाईंचा त्याग आणि बाकी घरातली जी परिस्थिती होती, म्हणजे मुलगा आजारी असणं किंवा बाकी इतर बरेच कौटुंबिक प्रश्न, आर्थिक प्रश्न याला तोंड देत कौटुंबिक प्रश्नांकडे काही काही वेळा दुर्लक्ष करत समाजासाठीच आयुष्य झिजवणारे बाबासाहेब बघितल्यानंतर अक्षरशः डोळ्यामध्ये पाणी येतं की आपण आज जेव्हा स्वतःचाच विचार जेव्हा आपण करायला लागतो, आपण डॉक्टर बाबासाहेबांचा, आपण सर्वच जण म्हणजे आपण तुमच्या सगळे मी सुद्धा, आपण जेव्हा उदो उदो करतो त्यावेळेला आपण त्यांचा तो निस्वार्थ भाव, त्यांची सेवा आणि त्यांचा त्याग हा सुद्धा आपण लक्षात घेतला पाहिजे. कारण आपण सर्वच म्हणजे आपण एका ठराविक अर्थाने म्हणजे आपण सर्व नोकरी करतो, व्यवसाय करतो, कारण हा आजचा विषय जो आहे तो कर्मचाऱ्यांच्या संदर्भातलाच आहे.
कारण जो विषयाची मांडणी जी केली गेली त्या विषयाच्या मांडणीमध्ये हाच विचार आहे की आपण समाजाचं काही देणं लागतो, आपण काहीतरी त्याला द्यायला द्यायला पाहिजे, कारण आपल्याला सगळं मिळालंय. आरक्षणाच्या माध्यमातून आपल्याला मिळालं, आरक्षण असो, नोकरी असो, बाकी इतर काही लाभ असतील, या लाभांचं आपण काहीतरी देणं लागतो आणि समाजाचं उत्तरदायित्व जे आपण स्वीकारलं पाहिजे ते आपण स्वीकारलं पाहिजे आणि त्यामुळे या समाजामध्ये आपण चांगल्या पद्धतीने लोकांना न्याय देऊ शकू. तर आपण ह्या चरित्रांमधनं, महापुरुषांच्या चरित्रांमधनं किंवा आपण डॉक्टर बाबासाहेबांच्या केलेल्या कार्यामधनं आपण हीच प्रेरणा घेणं अतिशय गरजेचं आहे. त्यामुळे आपल्याला जो विचार दिला गेला आहे, आपल्याला जो त्यांनी सांगितलेला जो मूलमंत्र शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आपल्याकडे बऱ्याचदा काय होतं, आपला पहिला जो ते दोन विषय असतात ना, शिका आणि संघटित व्हा, तो आपल्याकडे आपण विसरून गेलेलो आहे. आपला संघर्ष करण्यावर जास्त भर असतो, कुठेही झालं की आपण संघर्ष करतो आणि यातनं होतं काय, एक चुकीची आपली अशी एक इमेज ज्याला आपण म्हणतो की रंगवली जाते बऱ्याचदा, आणि मग त्यातनं आपल्याला जाणीवपूर्वक ते बदनामीचा सामना करावा लागतो. मग हे टाळायचं असेल तर आपल्याला पहिलं शिकलं पाहिजे. त्यानंतर नेत्रपाल सिंग सरांनी सांगितलं की संघटित व्हायला पाहिजे. संघटन हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, कारण चांगल्या गोष्टीसाठी चांगल्या लोकांनी एकत्र येणं ही काळाची गरज आहे. आणि जर तुम्ही त्यात पुढाकार घेतला नाही तर त्यांनी ती शेवटी जी गोष्ट सांगितली त्या गोष्टीसारखं होऊन जाईल. तुमचं काहीतरी योगदान त्यासाठी तुम्ही दिलं पाहिजे. तुम्ही काहीतरी तुमचा एक प्रेशर ग्रुप, दबावगट तयार केला पाहिजे की तुमच्या असणाऱ्या सर्व गोष्टींची दखल ही कुठल्या ना कुठल्या माध्यमातून प्रशासनाने घेतली पाहिजे किंवा इतर काही ठिकाणी ज्या ठिकाणी कुठलं एखादं चांगलं विधायक कार्य होणार असेल त्या ठिकाणी ती दखल घेतली गेली पाहिजे. म्हणून शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा हा मूलमंत्र डॉक्टर बाबासाहेबांनी जो दिलाय आपल्याला, तो आपण त्याची अंमलबजावणी अतिशय तन्मयतेने आणि अतिशय प्रामाणिकपणे करणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला आपले सर्व स्वार्थी विचार बाजूला ठेवावे लागतील. आपल्याला आपल्या सर्व चुकीच्या गोष्टी, चुकीच्या संकल्पना, व्यक्तिगत स्वार्थ हा पहिला बाजूला ठेवावा लागेल, तरच आणि तरच या गोष्टी सर्व शक्य आहेत. नाहीतर मग आपण आपल्यामध्येच भांडत राहू आणि आपल्या भांडणाचा फायदा दुसरे लोक घेत राहतील. तर या ठिकाणी खूप अतिशय चांगला, म्हणजे मला अतिशय समाधान वाटतं या गोष्टीचं की आज या विचारमंचावर हे विचार या निमित्ताने आपल्याला मला ठेवता आले, आपल्याशी संवाद साधता आला. आमचा बऱ्याचदा हे असतो की पोलिसांची भूमिका फक्त आणि फक्त बंदोबस्त, तुम्ही हे करा आणि हे करू नका हे सांगण्यासाठीच असते असं लोकांचा गैरसमज असतो. आमच्यातले बरेच जण हे केवळ त्याच कारणासाठी ओळखले जातात की एखादा माणूस काय कारवाई करतो आणि कशामध्ये त्याला कशा पद्धतीने लोकांमध्ये त्याची प्रतिमा आहे, तर ह्या प्रतिमेचाच आमच्याकडे जास्त उदो उदो केला जातो. पण खरं तर संवादाची अतिशय गरज आहे. संवाद हा तळागाळातल्या प्रत्येकापर्यंत त्यांच्याशी झाला पाहिजे, त्यांच्याशी बोललं पाहिजे, त्यांच्या अडीअडचणी समजून घेतल्या पाहिजेत. जर मला वाटतं की ह्या गोष्टी आपल्याकडनं घडल्या, म्हणजे आमच्याकडनं घडल्या, तर कदाचित एक वेगळं एक वेगळा समाज, एक वेगळं राष्ट्र, एक वेगळं राज्य हे आपल्याला बघायला मिळेल.
खूप छान वाटतंय आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने आणि ही जी एक पूर्ण एक भरगच्च कार्यक्रम आहे हा अतिशय चांगला कार्यक्रम आयोजकांनी केलेला आहे. मी अभिनंदन करतो त्या सर्वांचं आणि सर्व कर्मचाऱ्यांचं, विशेषतः ज्यामध्ये सहभागी असणारे सर्व, मला माहिती अशी मिळाली की याच्यामध्ये बरेचसे शासकीय सेवांमध्ये काम करणारे किंवा इतर सेवांमध्ये काम करणारे व्हॉलेंटियर्स जे आहेत, स्वयंसेवक जे आहेत, त्यांनी यासाठी अतिशय चांगली मदत केलेली आहे. मी त्या सगळ्यांचं या ठिकाणी आभार मानतो. आपल्याला विचार पुढे घेऊन जायचे आहेत, आपल्या सर्वांना विचार घेऊन जायचे आहेत, कारण आपण केवळ जग जगत असतो, ते जगणं जर विचार शून्य असेल तर त्या विचारा त्या जगण्याला काही अर्थ नाही असं मी मानतो. त्यामुळे आपण सर्वांनी इथून एक चांगला विचार आज डॉक्टर नेत्रपाल सिंग सरांनी जो सांगितलं आपल्याला, तो आपण विचार घेऊन जायचा आहे. आपलं जे काही होईल, आपल्याला जे काही करता येईल, समाजासाठी असेल, देशासाठी असेल किंवा या देशाच्या संविधानासाठी असेल. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मी नेहमी सांगतो, मी कधीही बोलताना सांगतो की प्रत्येकाने आपल्या आयुष्यात आल्यानंतर एकदा तरी, आम्ही तर म्हणजे आता स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केला म्हणून संविधान वाचलं, पण आपल्याला डॉक्टर बाबासाहेबांच्या त्यांच्या कार्याची उंची किंवा त्यांचे विचारांची उंची जर बघायची असेल मित्रांनो, तर आपण किमान आयुष्यात एकदा तरी, जसं आपण गीता वाचतो, बायबल वाचतो, कुराण वाचतो, ज्याला जे धर्मग्रंथ वाचायचे ते वाचतात, पण त्यांनी प्रत्येकाने एकदा संविधान व्यवस्थितपणे वाचावं. आणि दुसरा कुठलाच देशाचा धर्मग्रंथ नाही असं मी मानतो. भारताचं संविधान हाच आपला धर्मग्रंथ आहे. बाकी काही वाचू नका, काही वाचण्याची गरज नाही, नाही वाचलं तर काही कोप होणार नाही, पण वाचाल तर फक्त भारताचं संविधान वाचा. आम्हाला तर बंधनकारक आहेच, कारण आम्ही शासकीय सेवक आहोत म्हणून, पण किंवा आम्ही स्पर्धा परीक्षांचा अभ्यास केलाय म्हणून. पण जेव्हा जेव्हा असं वाटतं की जर संविधान नसतं तर आपण कुठे असतो, संविधान जर नसतं तर मी, तुम्ही, आम्ही कुठे असतो? आपण नसतो. ते देऊन गेलेत म्हणून आपण आज आहोत, हे लक्षात घ्या. त्यामुळे त्याचं संरक्षण करणं किंवा त्याच्या बाबतीमध्ये ज्या काही गोष्टी असतील त्याला आपण त्याचं, जेव्हा सव्वीस नोव्हेंबरचा कार्यक्रम असतो, आपल्या सगळ्यांना माहिती आहे आणि खूप चांगला कार्यक्रम असतो तो पण सव्वीस नोव्हेंबर आपण फक्त त्यावेळेला हे जे आपण जे सर्व आहोत त्यांनी जास्तीत जास्त हे संविधानाच्या संदर्भातल्या ज्या गोष्टी असतील त्या संदर्भातल्या गोष्टी आपण आपण सर्वांना सांगितलं पाहिजे, कारण आपण लोक वाचत नाही, आपण वाचायला शिकलं पाहिजे आणि लोकांना वाचायला प्रवृत्त करायला पाहिजे. तर या ठिकाणी पुन्हा एकदा तीच गोष्ट पुन्हा एकदा सांगतो की विचारमंचावर ठेवलेल्या सर्व गोष्टी माननीय वक्त्यांनी ज्या गोष्टी ठेवल्या आहेत त्याचं पालन आपण आपल्या आयुष्यात करावं. संविधान, संविधानात्मक गोष्टी, कायदा, कारण आपण सर्व कायद्याचे पालन करणारे लोक आहोत. आपण कायदा मोडतोड करून जगणारे लोक नाही आहोत. तर त्यामुळे आपण सर्वांनी ही गोष्ट ध्यानात ठेवावी आणि संविधानाने ज्या मार्गदर्शक गोष्टी आपल्याला घालून दिलेल्या आहेत, हक्क तर आहेच, संविधानाने हक्क दिलाच, पण त्याबरोबर मूलभूत कर्तव्य सुद्धा दिली आहेत. ती कर्तव्यांचं पालन सुद्धा आपल्याकडनं कटाक्षाने होईल याची आपण सगळ्यांनी आपल्या आयुष्यामध्ये काळजी घेणं आवश्यक आहे. येणाऱ्या पिढीला सुद्धा डॉक्टर बाबासाहेबांचं चरित्र, त्यांनी केलेलं कार्य आणि त्यांनी लिहिलेलं संविधान हीच त्यांच्यासाठी फार मोठी देणगी आहे. बाकी काही वाचलं नाही तरी चालेल, पण डॉक्टर बाबासाहेबांचं चरित्र आणि संविधान हे जरूर जरूर वाचा, मुलांना द्या, मुलांच्या हातामध्ये द्या, त्यांची इच्छा असो नसो त्यांच्याकडनं वाचून घ्या, अक्षरशः पारायणं करा, जशी पारायणं केली जातात तशी पारायणं करा, त्यांच्या आयुष्यामध्ये खूप मोठा बदल होईल निश्चितपणे. आमच्या झाल्या त्यांच्या पण होईल. धन्यवाद, मला या ठिकाणी ही संधी दिली आणि तुमच्याशी हितगुज करण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांचे या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. आणि असे कार्यक्रम वारंवार घडत, आयोजकांनी इथे दर महिन्याला कार्यक्रम घेण्यासाठी या ठिकाणी मला बोलताना जाणवलं. ज्या ज्या वेळेला माझी काही आवश्यकता भासेल, माझी काही मदत लागेल किंवा मला येणं येण्याचं तुम्हाला तुम्ही सांगितलं तुम्ही या म्हणून, तर मी त्यावेळेला तुमच्या कार्यक्रमांना आवर्जून उपस्थित राहीन अशी या ठिकाणी ग्वाही देतो. आणि या ठिकाणी बोलवलं, जो सन्मान दिला त्याबद्दल मी पुन्हा एकदा सर्वांचे आभार मानतो. या ठिकाणी तुमची रजा घेतो. जय हिंद, जय भीम, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सर.